मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इन्स्पेक्टर हे मीराला म्हणतात, ए गप्प बसे, तुला केव्हापासून गप्प गप्प करतोय कळत नाही का? मीरावर तो ओरडल्यानंतर सत्याला आता खूपच राग येतो आणि तो त्या इन्स्पेक्टरकडे खूप रागात पाहतो. त्यानंतर मीरा ही एकदमच गप्प होऊन जाते. त्यानंतर इन्स्पेक्टर म्हणतो, हे बघ, एवढं समजून मी कुणाला काहीही सांगत नाही, तू आरोपी आहे आणि आरोपीच राहणार. आता तुला बेल मिळाली असेल ना तरीही मी तुला जेलमध्येच आयुष्यभर सडवणार. तर आता संजय साखरे हा तेथून जाऊ लागतो. सत्या त्याची कॉलर पकडतो आणि ए तू कुठे चाललास, इथे गुपचूप उभा राहा असं रागातच म्हणतो. मग इन्स्पेक्टर विचारतोय, माझ्याच पोलीस स्टेशनमध्ये तू आवाज वाढवतो का? सोड आता त्याला, सोड म्हटलंय ना, असं म्हणून संजय साखरेला आता तो सोडायला सांगतो. मग इन्स्पेक्टरच्या सांगण्यावरून सत्या त्याला सोडून देतो. तर संजय साखरे आणि त्याची बायको तेथून जातात. मग सत्या पुन्हा एकदा आपली बाजू मांडू लागतो. ते पाहून मीरा म्हणते की यांना सांगून ना काही उपयोग, बरोबर आपला वकीलच बोलेल असं म्हणून ती सत्याला सुद्धा एकदम शांत करते आणि तेथून घेऊन जाते. दुसरीकडे विक्रम हा रियाला रागातच म्हणतो, तुझ्या आयुष्यातून आणि तुझ्या फोनमधून त्या मुलाला कायमचं डिलीट करून टाक, नाहीतर मी काय काय करेल तुला माहीतच आहे. तेव्हा रिया रागातच म्हणते, अजून काय करायचं राहिलास डॅडा तू? अरे डॅडा, तू आणि मम्मा मनात येईल तुम्हाला वाटतंच तसं वागता ना. तेव्हा शलाका रागातच म्हणते, जरा मॅनर्स ठेव, कोणाशी बोलते कळतं का तुला? तेव्हा रिया खूपच भडकते आणि म्हणते, अगं हो दिसतंय मला, कळतंय मी डॅडाशी बोलतीये, आता बस कर ना तुझा मेलोड्रामा, बंद करा ना यार प्लीज, असं म्हणून ती खूपच भडकते आणि दोघांना म्हणते की माझ्या आयुष्यात काय करायचं ते मी माझं बघेन. त्यानंतर आता विक्रम रागातच म्हणतो, शलाका तर असं वाटतंय ना त्या थर्ड क्लास फॅमिलीने आपल्या मुलीवरती काहीतरी जादूटोना केलाय, काहीतरी काळी जादू केलीये, मला ह्युमिलेट करण्यासाठी, माझा इन्सल्ट करण्यासाठी तो आणि त्याचा बाप हा सगळा प्लॅन करतायत आणि आपल्याला फसवतायत. तेव्हा शलाका रागातच म्हणते की अरे हिच्या डोक्यात जाईल तेव्हा ना, काय तो रवी कुठला अशी, असं म्हणून शलाका ही अगदी रवीची किळसच करते आणि त्या रवीपेक्षा भिकारी बरा, तो सुद्धा त्याच्या बापासारखा चीप आहे चीप, असं शलाका खूपच रागात म्हणते. तेव्हा आता विक्रम रागातच म्हणतो की तो मुलगा ना आयुष्यात काही करू शकत नाही, मुलगा टोटली फेल आहे फेल, आणि ज्याला ती हिरो समजते ना आज तो झिरो आहे झिरो, असं म्हणून रवीची किंमत आता विक्रम पुढे झिरो असते. मग आता रियाला खूपच राग येतो आणि ती म्हणते, बस झालं डॅडा, बस झालं आता. मग विक्रम अजून मोठ्याने म्हणतो की हे बघ रिया, आम्ही ज्या मुलाबरोबर तुझं लग्न ठरवलंय त्याच मुलाबरोबर तुझं लग्न होणार म्हणजे होणार आणि that's final, असं म्हणून तो तिला तंबीच देतो. तेव्हा रिया आता रागातच तेथून जाते आणि ती रडत असते. त्यावेळी आता रिया थांब जरा असं म्हणून शलाका तिच्यावर ओरडते. मग आता विक्रम म्हणतो, जाऊ दे तिला, कुठे जायचं असेल ना तिकडे जाऊ दे, जाऊन जाऊन कुठे जाणार आहे, इकडेच येणार आहे ना परत, असं म्हणून तो तिला शांत राहायला सांगतो. पुढे आता विक्रम म्हणतो, तिचं लग्न ना आपण ठरवलेल्या मुलाशीच होणार. इकडे सत्या आणि मीरा आता वकिलांकडे येतात. मग आता सत्या म्हणतो, साहेब जो संजय साखरे सापडला होता ना तो माणूसच तो नाही आहे असं म्हणतायत पोलीस, कारण त्यांनी अख्खाच्या अख्खा माणूसच बदललाय. तेव्हा वकील म्हणतात, हे पहा तुम्ही दोघेही जरा शांत व्हा, हे खुर्चीवर बसा अगोदर. मग ते दोघेही शांत बसतात. त्यावेळी वकील विचारतात, काय झालंय नक्की? मग आता मीरा सांगू लागते की म्हणतायत की तो माणूस आहे ना तो पितांबर जाधव आहे. तेव्हा सत्या म्हणतो, खरं तर तो संजय साखरेच आहे, त्याचा चेहरासुद्धा अगदी फोटोमध्ये स्पष्ट दिसतोय. मग मीरा म्हणते, हो त्याच्या बायकोनी सुद्धा कबूल केलंच होतं की. पण आता पोलीस म्हणाले आहेत संजय साखरे आणि पितांबर जाधव ही दोन्ही वेगवेगळी माणसं आहेत. त्यानंतर सत्या विचारतो, हा पितांबर जाधव कोण आहे हे समजणार कसं? तेव्हा वकील विचारतात, अहो थांबा जरा, नेमकं काय झालंय ना मला तर काहीच समजत नाही. मग आता सत्या म्हणतो, अहो साहेब मी तेच सांगतोय, साखरे हा साखरेच आहे, परंतु पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्यांना साखरे नाही तर पितांबर जाधव पाहिजे. आता सत्या खूपच गोंधळलेला असतो हे मीराला समजतं. त्यामुळे मीरा म्हणते, शांत राहा तुम्ही, थांबा जरा, मी सांगते त्यांना. पहा साहेब, यांनी ज्या माणसाला मारलं त्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती, तो माणूस तर संजय साखरे होता आणि त्या संजय साखरेला पकडून आम्ही पोलिसांसमोर हजर केलं. पण आता पोलीस म्हणतायत की तो माणूस संजय साखरे नाही तर पितांबर जाधव आहे, असं म्हणून ती घडलेला सर्व प्रकार आता वकिलांना सांगू लागते की कशा प्रकारे आम्ही संजय साखरेचा पत्ता मिळवला आणि त्याला शोधून काढलं आणि पोलिसांसमोर उभं केलं. परंतु पोलीस आता स्पष्टपणे नकार देत आहेत की तुम्ही संजय साखरेला नाही तर पितांबर जाधवला मारले. आणि जेव्हा त्याला पकडून आम्ही पोलिसांच्या हवाली केलं तेव्हा तर तो कबूल झाला होता की मीच संजय साखरे आहे, मला मारू नका प्लीज, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. परंतु पोलिसांनीच तिकडे गेल्यावर असं सांगितलं की तुम्ही पितांबर जाधव या माणसाचा ॲक्सिडेंट केलाय, तुम्ही कशाप्रकारे चुकीचा माणूस इकडे पोलीस स्टेशनमध्ये आणला आहे आणि पितांबर जाधव याला शोधून आणा, असं आता पोलिसांनी आम्हाला सांगितलंय. पुढे करायचं काय हा प्रश्न पडलाय, कारण हा पितांबर जाधव कोण हेच आम्हाला माहीत नाही, असं मीरा सगळं काही डिटेल्समध्ये वकिलांना सांगते. त्यामुळे वकील आता सगळं काही ऐकून घेतात आणि यावर सोल्युशन काय याचा विचार करतात. दुसरीकडे रिया ही आता घराबाहेर पडलेली असते, समोरून रवी येत असतो. आता रवी आणि रिया दोघेही एकमेकांकडे पाहतात खरं, पण आता रिया ही अगदी त्याच्याजवळ जाते, परंतु रवी हा तिला इग्नोर करतो आणि आपला पुढे निघालेला असतो. परंतु रिया ही त्याचा हात पकडते आणि त्याच्याकडे अगदी इमोशनल होत पाहते आणि त्याला विचारते, अजून किती इग्नोर करणार आहेस मला? तुला खरंच माझ्याबद्दल काही वाटत नाही का? अरे आपण दोघांनी ना आत्तापर्यंत खूप सहन केलं, पण आता बस झालं, जर आपण योग्य तो डिसिजन नाही घेतला ना तर दोघांच्या हातालाही काहीच लागणार नाही आणि सगळ्या गोष्टी या आपल्या हातातून आता निघून जातील. तेव्हा आता रवी क्षणाचाही विलंब न करता तिचा हात हातातून सोडवून घेतो आणि तिच्याकडे जरा रागात पाहतो. तेव्हा रियाला अजूनच वाईट वाटतं की रवी माझं ऐकायलाच तयार होत नाहीये, असा का वागतोय रवी, याचंच उत्तर तिला मिळत नसतं आणि तो त्यानंतर तिथून जायला निघतो. दुसरीकडे सत्या पुन्हा एकदा त्या घटनेची स्टोरी वकील साहेबांना सांगू लागतो की कशाप्रकारे जेव्हा मी पुढे चाललो होतो आणि मागून तो माणूस आला होता आणि त्याने त्या संजय साखरेलाच उडवलं होतं आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असंही सांगितलं होतं. त्यानंतर कशाप्रकारे त्या मुलाला सोडवण्यासाठी मी स्वतः सरेंडर झालो आणि माझं घर वाचवायचं होतं म्हणून मला ते कर्जसुद्धा देणार होते आणि त्याच हव्यासापोटी मी स्वतः सरेंडर झालो, पण आता हे सगळं काही घडून बसलंय. काय करू मी साहेब, माझ्या हातात काहीच नाही आता. तेव्हा वकील सगळं काही ऐकून घेतात आणि सत्याकडे पाहत राहतात. त्यानंतर मीरासुद्धा टेन्शनमध्ये असते. तर आता ती म्हणते की हो ना साहेब, पूर्णपणे अडकलोय आम्ही. मग आता सत्या विचारतो, काय झालं साहेब, तुम्ही बोलत का नाही आहात? अहो मी पहा ना, संजय साखरेला पकडून दिलं तरीही ते लोक काय म्हणतायत की पितांबर जाधवलाच घेऊन या म्हणून. त्यावेळी आता वकील म्हणतात की बरोबर बोलतोय तो पोलीस, कारण तुला संजय साखरे नाही तर पितांबर जाधव मारल्याच्या आरोपाखाली अटक केली होती आणि तुझ्या बेल पेपरमध्ये सुद्धा स्पष्टपणे लिहिलं गेलं आहे असं म्हणून ते त्याचे बेल पेपर आता सत्याला दाखवतात. तेव्हा सत्या ते सगळे पेपर वाचतो आणि त्याला धक्का बसतो. त्यानंतर वकील सांगू लागतात, त्या दिवशी सांगली कोल्हापूर हायवेवर जो अपघात झाला त्यात पितांबर जाधव या इसमाचा मृत्यू झाला आणि त्याच आरोपाखाली तुला अटक केली गेली. हे ऐकून सत्यान मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर वकील म्हणतात, ज्या आरोपाखाली तुला अटक झाली होती त्यातून फक्त मी तुला बेल मिळवून दिली. तेव्हा आता सत्या उठतो आणि खूपच कन्फ्यूज झालेला असतो, त्यालाही काही सुचत नसतं. मग आता तो म्हणतो, हायवेवरच्या नाही तर MG रोडवर जो ॲक्सिडेंट झाला होता ना तो गुन्हा मी कबूल केलाय. तेव्हा आता वकील म्हणतात की एक मिनिट, पण FIRमध्ये तर अगोदरपासूनच हायवेच्या ॲक्सिडेंटचा उल्लेख आहे. कोण आता सत्या आणि मीराच्या तळपायाची आग मस्तकातच जाते. ती आता म्हणते नाही नाही, हे शक्यच नाहीये, तर असं काही झालं असेल तर, असं म्हणून ती खूपच टेन्शनमध्ये येते. मग आता वकील साहेब म्हणतात नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा सत्या विचारतो, पण पितांबर जाधव या नावाचा तर काही संबंध नाही साहेब. तेव्हा मीरासुद्धा सांगू लागते की यांनी जो गुन्हा कबूल केला होता तो MG रोडवरचा होता. तेव्हा सत्या विचार करतो, कोण माझ्या जीवावर उठलं असेल, आता मला कुठून बुद्धी सुचली आणि मी यामध्ये पडलो. खरं तर हा साखरे आणि तो जाधव या दोघांशीही माझा काडी मात्रचाही संबंध नाही. तेव्हा वकील साहेब म्हणतात, हे पहा तुम्ही शांत व्हा, अजिबातच पॅनिक होऊ नका. माहिती आहे सिच्युएशन जरा पॅनिक आहे, परंतु शांतपणे जर मार्ग काढला तर शांततेतच मार्ग निघेल. मग त्यानंतर आता वकील साहेब उठतात आणि सत्याला विचारतात, तुमचं कुणाशी वैर वगैरे? सत्या आतमध्ये गेला तर कुणाला काही फायदा होणार आहे का? तेव्हा मीराच्या डोळ्यासमोर सुजित कुमारचा चेहरा येतो. ती त्याचं नावसुद्धा सांगते. तर आता हा सुजित कुमार आहे कोण असं आता ते विचारतात. तेव्हा मीरा रागातच म्हणते, एक नंबरचा नीच नालायक माणूस आहे. मग मीरा सांगू लागते, लग्ना अगोदर आम्ही त्याच्या घरामध्ये भाड्याने राहायचो. अगोदर तर तो खूप त्रास द्यायचा आणि आत्ताही तसा देतोच आहे. त्याने काय केलं होतं की तो माझ्या मागे लागला होता आणि लग्ना अगोदर लवकर भाडं नाही दिलं तर माझ्याबरोबर काही पण बोलायचा, माझा अपमानसुद्धा करायचा आणि माझं झाल्यानंतर त्याने यांना त्रास द्यायला सुरुवात केली. यांना अटक व्हावी म्हणून त्याने गाडीमध्ये दारूच्या बॉटलसुद्धा ठेवल्या होत्या आणि यांच्या गाडीची अगदी पूर्णपणे वाटसुद्धा लावून टाकली होती. काही वेळाने माझ्या सासूबाईंनी त्यांच्याकडे घर गहाण ठेवून लोन घेण्याचा प्रयत्न केला होता. अहो, त्याचा तर हा डाव होता की आमचं घर हडप करायचा, परंतु त्याला तसं आम्ही आणि त्याचा डावसुद्धा उधळून लावला. त्यानंतर सुजित कुमारचं जेवढं काही कारस्थान आहे तेवढं सगळं काही मीरा वकिलांना सांगते, जेणेकरून वकील आम्हाला पुन्हा या प्रकरणामध्ये हेल्प करू शकतात. तेव्हा कशाप्रकारे मी त्या घराचा अर्जुन सरांच्या मदतीने लिलाव थांबवला होता, सुजित कुमारचा प्लॅन फेल केला होता आणि त्याचबरोबर कशाप्रकारे मी घरातील सर्वांना एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं होतं, हे सगळं मीरा सांगते. आणि हाच साप यावेळीसुद्धा डसला असेल मला माहिती आहे, कारण तो दुःख धरून बसणारा माणूस आहे आणि हा साप डसला तर त्याचं विषसुद्धा लवकर उतरणार नाही हे सुद्धा माहिती आहे, कारण तो सुजित कुमार ना आहेच तसा. तेव्हा सगळी सत्य परिस्थिती समजल्यानंतर वकील साहेब म्हणतात, असं असेल ना तर आपल्याला खूपच जपून पावलं उचलावी लागतील, कारण सत्यजित खूप मोठ्या प्रकरणामध्ये अडकलाय. मी माझ्या साईडने प्रयत्न सुरू ठेवतो आणि तुम्हीसुद्धा तुमच्या साईडने प्रयत्न सुरू ठेवा, कारण आपल्याला सत्यजितला खूप मोठ्या संकटातून, खूप मोठ्या प्रकरणातून बाहेर काढायचं आहे. त्यानंतर सत्याला खूपच टेन्शन येतं आणि तो रागातच तेथून जातो. तर आता मीरा वकील साहेबांचा निरोप घेते आणि तेथून जायला निघते. तर वकील त्या दोघांकडे पाहतच राहतात आणि विचार करत असतात की यांना सोडवायचं कसं. दुसरीकडे रवीला अडवत आता रिया सांगते, रवी अरे ऐकून तरी घे. तेव्हा तो विचारतो, काय झालं, एवढं झालंय काय तुला पण? मग आता ती खूपच रडते आणि त्याला म्हणते की हे तू मला विचारतोस, अरे रवी तुला कळतं का, डॅडानी माझं लग्न ठरवलंय आणि पत्रिकासुद्धा छापल्यात. हे ऐकून रवीला मोठा धक्काच बसतो. मग त्यानंतर रिया रडतच त्याचे हात हातात घेते आणि म्हणते, रवी हे बघ, मला माहिती आहे की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे, तू माझ्याशिवाय अजिबात राहू शकत नाही आणि हे मला माहिती आहे. माझ्या दिशेने फक्त एक पाऊल टाक रवी, 10 पावलं पुढे टाकायला मी तयार आहे. तुला एक सांगू, जर तू आत्ता शांत बसला ना तर आयुष्यभर आपल्या दोघांची सुद्धा अगदी घुसमट होत राहील रे आणि आपल्या दोघांनाही खूप म्हणजे खूप सहन करावं लागेल. त्यामुळे प्लीज काहीतरी बोल रवी, काहीतरी बोल. तेव्हा रवीचा आता नाईलाज होतो, कारण त्याला सुधाकर रावांचं बोलणं आठवतं की मागचं सगळं काही मागे टाकून तू नवीन आयुष्याची सुरुवात केली आणि कामाला जातोस. मला खरंच तुझा हा निर्णय खूप आवडला रवी. आणि दुसरा कोणता मुलगा असता तर त्या मुलीसाठी त्याने आपल्या आईवडिलांना सुद्धा सोडलं असतं, परंतु रवी तू तसं केलं नाहीस, म्हणून तुझं मला ना खूप कौतुक वाटतं. हे सर्व सुधाकर रावांचं बोलणं आठवल्यानंतर रवी पटकनच रियाचे हात हातातून सोडवून घेतो, कारण त्याने बाबांना दिलेला शब्द हा त्याला मोडायचा नसतो. त्यानंतर आता रवी सांगतो, हे बघ रिया, तुला कितीही वाटत असेल ना तरीही आपलं लग्न नाही होऊ शकत. आता आपण एकमेकांचा विचार करणं सुद्धा सोडून दिलं पाहिजे. तेव्हा रियाला आता हे ऐकून खूपच मनात दुःख होतं आणि ती बिचारी खूप म्हणजे खूप रडू लागते. रडतच विचारते, खरंच सिरियसली का रवी, हे तू बोलतोयस का? अरे आपण दोघेही खूप साधं, सहज आणि सोपं भेटलो होतो. आपण काहीच ठरवलं नव्हतं दोघांनी. अरे आपलं प्रेम आहे ना एकमेकांवर. आता डोळे बंद कर आणि मला सांग, तुझ्या या डोळ्यांसमोर माझा चेहरा खरंच येत नाही? तुझ्यासमोर असताना तुला माझी आठवण येत नाही? आणि दिवसभराची सर्व कामं झाल्यानंतर जेव्हा तू घरी जातो, शांत होतोस, तेव्हा तुला आपण घालवलेले क्षण खरंच आठवत नाहीत का? तेव्हा रवी आता नाईलाजाने म्हणतो, हे बघ अगं, हे सगळं खरं असेल ना तरीही आपलं लग्न होऊ शकत नाही, हे तुला समजत नाही का? मग आता रवी तू असं का बोलतोस, असं फायनल डिसिजन दिल्यासारखं? अरे आपलं दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे तुला माहीतच असेल ना. तेव्हा आता रवी हा कठोर निर्णय घेतो आणि म्हणतो, हे बघ, मी हा जो निर्णय घेतला आहे ना तो फायनल आहे, तुला हवं ते तू करू शकतेस. असं म्हणून तो सुद्धा आता तेथून जायला निघतो आणि त्याच्याही मनात रियाबद्दलचं खूपच दुःख असतं, परंतु आता सुधाकर रावांपुढे सुद्धा त्याचं काही चालत नाही आणि म्हणूनच त्याने आता सगळं काही क्लिअर करून टाकलेलं असतं आणि मनात दुःख घेऊन तो पुन्हा निघतो. तर बिचारी रिया आता खूप रडत बसते आणि रवीकडे पाहतच राहते. तर दुसरीकडे सुजित कुमारला आता विक्रमचा फोन आलेला असतो. तेव्हा सुजित कुमार विचारतो, काय पितांबर जाधव आणि संजय साखरे म्हणजे नक्की काय प्रकरण? तेव्हा आता विक्रम म्हणतो, मी म्हटलं होतं ना तुला की सत्या अडकणार म्हणजे अडकणारच. आता सुजित कुमार विचारतो, ही जादू कशी काय झाली? तर आता विक्रम सांगतो, जेव्हा सत्याला बेल मिळाली तेव्हाच मला माझ्या इन्स्पेक्टर मित्राचा कॉल आला होता. त्याने मला सांगितलं की तो साखरेचे सगळे काही पुरावे शोधतोय. तेव्हा त्या इन्स्पेक्टरचा आणि त्याचा कॉलवर जे काही संभाषण झालेलं असतं ते सगळं काही आता सुजित कुमारला विक्रम सांगू लागतो की कशाप्रकारे सत्याला बेल मिळाली तेव्हा त्या इन्स्पेक्टरने मला कॉल केला होता. त्याला परत कसं अडकवायचं हे मी इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलं होतं. तो माझा मित्र असल्यामुळे सगळं काही अगदी व्यवस्थित झालं आणि त्याने सगळं प्लॅनिंग करून आणि मग माझ्या इन्स्पेक्टर मित्राने मला सांगितलंच होतं, सत्या जरी आत्ता बेलवरून सुटला असेल तरीही त्या दुसऱ्या केसमधून तो कधीही आयुष्यात सुटू शकत नाही. म्हणूनच आम्ही दोघांनी हा प्लॅन केला आणि सत्याला पुन्हा अडकवलं. तेही कळू न देता संजय साखरेच्या जागी पितांबर जाधवला मी बसवलं. असं म्हणून आता विक्रमनेच सगळा प्लॅन फिरवलेला असतो. त्यानंतर आता सुजित कुमारला हा प्लॅन समजल्यानंतर तो खूपच खुश होतो आणि म्हणतो, अरे वा वा, अहो विक्रमराव, तुम्ही डोसक्यावर कोणतं तेल वापरता? तुमच्या बुद्धीची खरंच खूप कमाल आहे, तुमची आणि तुमच्या इन्स्पेक्टर मित्राची सुद्धा. त्यावेळी विक्रम म्हणतो की तेल फक्त डोक्यावर ठेवायचं नसतं आणि कधीकधी कोणतं काम सरळ होत नसेल ना तर दिशा वाकडीसुद्धा करावी लागते. मग आता सुजित कुमार म्हणतो, सॉलिड गेम केला हा तुम्ही त्याचा आणि आता तो दाढी काय बाहेर येत नाही. विक्रम म्हणतो, आता बघा पुढे काय काय होतंय, असं म्हणून तो आता फोन ठेवतो. त्यानंतर विक्रम म्हणतो, आता त्या सत्याची बारी झाली, आता रवीची. माझ्या मुलीचं लग्न मी तर त्या रॉकीसोबत लावणार म्हणजे लावणारच. रवीला देवदास बनवून मी रोडला फिरवणारच, असं म्हणून विक्रम आता खूप मोठा प्लॅन करतो आणि त्या प्लॅनमध्ये सत्याला, रवीला आणि त्याच्या सर्व घरच्यांना अडकवण्याचा सुद्धा विचार करतो. तर दुसरीकडे आता सत्या खूपच भडकलेला असतो आणि तडातड वकिलांच्या ऑफिसमधून बाहेर निघतो. त्यावेळी मीरासुद्धा त्याच्या पाठोपाठ जाते आणि त्याला थांबायला सांगते. तेव्हा सत्या तेथे थांबतो, परंतु मीरा ही विचारते, काय झालं तुम्हाला एवढं चिडायला? सत्या म्हणतो, काही नाही, आता त्या सुजित कुमारची मी वाट लावणारच. त्याने माझ्याविरुद्ध प्लॅन केला ना, आता त्याच्याकडेही बघतो मी कसा तो ऐकत नाही, बरोबर कशाप्रकारे तो मला अडकवतोय. आता मी त्याचा प्लॅन त्याच्यावरच उलटवणार. सगळ्या संकटांना माझ्यासमोरच यायचं आहे ना, मग बघूच. आता मी रडणार नाही तर लढणार. आपण लढायचं म्हणजे लढायचंच. आणि मग त्यानंतर तो म्हणतो, आता हे सगळं राहू दे, मी चाललोय. मीरा विचारते, आता कुठे चाललात? मग आता सत्या म्हणतो, धुमकेतू एक काम कर, मला या सगळ्या गोष्टीपासून ना जरा लांबच ठेव. मी जरा दोस्तांसोबत टाईम घालवला तर माझं डोकंसुद्धा शांत होईल. मी जातो आता, असं म्हणून तो जायला निघतो. तेव्हा मीरा म्हणते, बरं जा तुम्ही, पण घरी ना परत लवकर या अन अजिबात कसली काळजीसुद्धा करू नका, कारण काहीही झालं तरी मी तुमच्यासोबतच आहे, हे तुम्ही ना नेहमी लक्षात ठेवा. तेव्हा सत्या आता हो असं म्हणतो आणि तेथून जातो. तर मीराला खूप टेन्शन आलेलं असतं की सत्या जबरदस्त या सगळ्या प्लॅनमध्ये अडकलाय आणि सुजित कुमारचा हा जर प्लॅन असेल तर त्याला त्याच्या पद्धतीनेच उत्तर द्यायला हवं. तर दुसरीकडे आता रिया ही रस्त्याने चाललेली असते, कारण रवीने तिला नकार दिलेला असतो. तो नकारच तिला अजिबात पचवता आलेला नसतो. इकडे मीरा ही हळूहळू पुढे चाललेली असते आणि म्हणते की आता हे नवीन काय प्रकरण वाढून ठेवलंय ना कळतच नाही. त्या संजय साखरेला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि अजूनच भलतं काही वाढून बसलं. आणि हा पितांबर जाधव विषय नक्की कुठून आलाय मध्ये मला कळतच नाही. तर समोरूनच आता रिया येत असते आणि तिला रवीचं बोलणं आठवत असतं.
ती म्हणत असते की रवी माझ्याशी लग्न कर, पण रवी म्हणतो आपल्याला कितीही वाटलं ना तरीही लग्न हे करता येणार नाही, कारण काही लिमिटेशन्स. तर आता इकडे मीरा विचार करत असते, मला तर कळतच नाही मी यांना सांभाळू कसं आणि कसं समजवू, कारण या प्रकरणातून यांना सोडवणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे, पण सगळा काही गुंताच होऊन बसलाय आणि या गुंत्याचं टोक कुठे आहे ना तेच कळेना झालंय. त्यानंतर मीरा समोरच आता रिया चाललेली असते आणि समोरून एक गाडी येत असते. ही गोष्ट मीराच्या लक्षात येते. तर रियाला समजतच नसतं ती नक्की कुठे चालली आहे आणि काय करतीये, नक्की कोणत्या दिशेने चालली आहे. तर आता मीराचं तिच्याकडे लक्षच असतं. तेव्हा मीरा आता मोठ्यानेच आवाज देते, अगं ऐक, अगं ऐक, पण रिया ऐकतच नसते. मीरा आता धावतच तिकडे जायला निघते आणि पटकन रियाला बाजूला ओढते आणि त्या गाडीवाल्यावर जोरात ओरडते की ये, तुला दिसत नाही का रे, असं म्हणून ती खूपच भडकते आणि रियाला सुद्धा म्हणते की काय गं, तुला मरायचं होतं की काय, असं म्हणून ती जेव्हा रियावर भडकते ना तेव्हा तिला समजतं की ती रिया आहे म्हणून. आणि मग एका क्षणी ती जरा शांतच होते, कारण अगदी नेहमी एवढी छान बोलणारी रिया आज शांत का हा तिला प्रश्न पडलेला असतो आणि ती धक्क्यानेच रियाकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्याच्या आता विचारात असल्यामुळे मीराकडून एक चपाती पूर्णपणे जळते. तेव्हा निरूपा ते पाहते आणि म्हणते, काय गं, हा गॅस, हे सगळं पीठ वगैरे काय तुझ्या माहेरून येतं की काय? तेव्हा मीरा रागातच म्हणते, प्रत्येक वेळी माझ्या माहेरच्यांना का बोलत असता हो, मग आता तुला जन्माला घातलं म्हटल्यानंतर त्यांचीच चूक आहे असं आता निरूपा म्हणते आणि मीराचं मन दुखावते. तर दुसरीकडे सत्या आता झोपलेला असतो आणि त्याला त्या अपघाताचं स्वप्न पडतं. मग आता तो खूपच जोरात ओरडू लागतो. मीरा आता आंघोळ करून बाहेर येते आणि ते पहाटेचं स्वप्न असतं. मीरा त्याला भानावर आणते आणि विचारते काय झालं. तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही, मला खूप विचित्र स्वप्न पडलं, मला असं वाटलं की त्या हायवेवरचा अपघात मीच घडवून आणला की काय. मीरा खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.